ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आर के ज्ञान मंदिरम इंग्रजी माध्यम शाळा, पुलगाव येथे चौदा नोव्हेंबर रोजी भारताचे पहिले पंतप्रधान आणि आधुनिक भारताचे निर्माते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास, पर्यवेक्षिका श्रीमती प्रणिता कोंबे आणि श्रीमती प्रीती बिडकर, सर्व प्रिय विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य श्री नितीन श्रीवास आणि पर्यवेक्षिका श्रीमती प्रणिता कोंबे आणि श्रीमती प्रीती बिडकर यांच्या हस्ते प्रख्यात आणि दूरदर्शी व्यक्तिमत्व पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून झाली. कार्यक्रमात उपस्थित सर्वांनी पंडित जवाहरलाल नेहरूंना आदरांजली वाहिली. पूर्व प्राथमिक शिक्षिका श्रीमती पूनम देशमुख आणि प्राथमिक शिक्षिका श्रीमती दीपाली दिने यांनी बालदिनानिमित्त एक सुंदर गीत सादर केले. काही विद्यार्थ्यांनी बालदिनानिमित्त आपले विचार व्यक्त केले आणि पंडित नेहरूंवर सुंदर कविता देखील सादर केली. प्राथमिक शिक्षकांच्या एका गटाने विद्यार्थ्यांसाठी आपण शरीराचे अवयव आहोत हे एक सुंदर नाटक सादर केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री नितीन श्रीवास यांनी सर्व विद्यार्थ्यांना संबोधित करताना शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सर्व विद्यार्थ्यांना बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि बालदिन साजरा करण्याचे महत्त्व सांगितले आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेल्या प्रशंसनीय कार्याबद्दल आपले विचार व्यक्त केले आणि सर्वांना त्यांच्या तत्वांचे आणि शिकवणीचे पालन करण्याचे आवाहन केले. आर के हायस्कूल ट्रस्टचे अध्यक्ष श्री हरिप्रकाशजी केजरीवाल आणि पुलगावच्या आर के स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री रंजन कुमारजी केजरीवाल यांनी बालदिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व विद्यार्थ्यांमध्ये सामयीकरण आणि काळजी घेण्याचे मूल्य रुजवण्यासाठी सामुदायिक जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांसाठी मजेदार आणि खेळकर खेळांचे आयोजन देखील करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना कार्यक्रमाचा खूप आनंद झाला. कार्यक्रमाचे संचालन पूर्व प्राथमिक शिक्षिका श्रीमती सोनाली डाफ यांनी उत्तम प्रकारे केले. श्रीमती मंजुषा एदलाबादकर यांनी आभार मानले. शाळेचे मुख्याध्यापक श्री नितीन श्रीवास यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन समिती, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कोणतीही कसर सोडली नाही. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Pulgaon.